नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Teacher Factory या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या ठिकाणी हे चॅनल खास तुमच्यासाठीच तयार केलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण MH SET भरती परीक्षा या ठिकाणी उच्च शिक्षण प्रणाली हा जो घटक आहे या घटकाबद्दल 2023 मध्ये कशा प्रकारे प्रश्न आलेले आहेत, याचा अभ्यास कशातून करायचा आहे, याची तयारी कशातून करायची आहे, तसे इम्पॉर्टंट टॉपिक्स कोणते आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी एकही प्रश्न किंवा एकही मार्क तुमचा याच्यातून जाणार नाही आणि पैकीच्या पैकी मार्क मिळतील. तर या ठिकाणी सुरू करूया आजचं आपलं लेक्चर. तर या ठिकाणी Higher Education System हा जो टॉपिक्स या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, या टॉपिक्सवर कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात संपूर्ण डिटेल्स आपण पाहणार आहे. बाकी या चॅनलवर दररोज आपण जुने प्रश्नपत्रिका सोल्युशन, सर्व प्रश्नपत्रिका सोल्युशन संपूर्ण या ठिकाणी पाहणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी हजर राहायचं आहे. तर या ठिकाणी Institution of Higher Learning and Education and Ancient India, नंतर या ठिकाणी Evolution of Higher Learning and Research Post Independent in India, नंतर या ठिकाणी Oriental Conventional and Non Conventional Learning Programs in India, तर या ठिकाणी यांनी सांगितलेलं आहे. तसंच professional technical skill based education, value added environmental education and policies, governance and administration हे सगळे या ठिकाणी आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला प्राचीन भारतातली शिक्षण प्रणाली, प्राचीन भारतातल्या शिक्षण संस्था, या ठिकाणी प्राचीन भारतातील उच्च शिक्षण आणि शिक्षणाच्या संस्था, नंतर स्वातंत्र्य भारतात उच्च शिक्षण आणि संशोधनाची उत्क्रांती, नंतर भारतातील प्राच्य पारंपरिक आणि अपारंपरिक शिक्षण कार्यक्रम, तसंच व्यावसायिक तांत्रिक आणि कौशल्यावर आधारित शिक्षण हे महत्त्वाचे टॉपिक दिलेले आहे. ज्याच्यामध्ये प्राचीन भारतातल्या जर बघितले असतील तर नालंदा असतील, इतर ज्या शिक्षण संस्था असतील, नालंदा विद्यापीठ, इतर जे विद्यापीठ होते ते विद्यापीठ, नंतर या ठिकाणी मूल्य शिक्षण आणि पर्यावरण शिक्षण, धोरणे, शासन आणि प्रशासन. तर हा जो टॉपिक्स आहे हे या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे टॉपिक्स आपल्याला दिलेले आहेत की ज्याच्यावर आपल्याला मग या ठिकाणी शैक्षणिक धोरणं असतील, वेगवेगळे शिक्षणाचे पॅटर्न असतील, तर हा सगळ्याचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तर या ठिकाणी हा टॉपिक जर तुम्ही व्यवस्थित केला तर या ठिकाणी तुम्हाला या टॉपिकवर 10 गुण देण्यात येतात. किती? 10 गुण देण्यात येतात, म्हणजेच 5 प्रश्न विचारले जातात. तर या ठिकाणी आपल्याकडे पहिला प्रश्न आहे की मोगल काळामध्ये उच्च शिक्षण ज्या संस्था होत्या देणाऱ्या, तर या संस्था कोणत्या नावानं ओळखल्या जात? कोणत्या काळामध्ये? मोगल काळामध्ये उच्च शिक्षण देणाऱ्या ज्या संस्था त्या कोणत्या नावानं ओळखल्या जात आहेत? आपल्याला या प्रश्नाचं कमेंट जे आहे उत्तर ते तुम्हाला कमेंटमध्ये करायचं आहे. बाकीचे प्रश्न आपण सोडून देणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नाचं काय करायचं आहे? कमेंट करायचं आहे. ऑप्शन आहे मक्तब, मदरसा, खासगी आणि अरबी स्कूल. तर या ठिकाणी याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तसंच मित्रांनो या ठिकाणी MH SET भरती परीक्षेसाठीची आपली ऑनलाईन बॅच या ठिकाणी आपली सुरू झालेली आहे. ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये live class plus recorded lecture, test series, notes आणि जुन्या सगळ्या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळतील. तसंच या ठिकाणी तुम्ही जेवढे लेक्चर आहेत, तुम्हाला मला माहिती आहे तुम्ही या ठिकाणी खूप बिझी असता, त्यामुळे तुमच्या शेड्यूलनुसार हे लेक्चर तुम्ही कधीही बघू शकता. काय करू शकता, तुमच्या शेड्यूलनुसार हे लेक्चर कधीही बघू शकता. लाईव्ह असतात तुमचे सेशनसुद्धा या ठिकाणी, डाऊट सेशनसुद्धा दर संडेला आपण या ठिकाणी घेत असतो. म्हणजे तुम्हाला कुठलाही डाऊट असतो त्या कुठल्याही विषयाबद्दल त्याचं चर्चासत्राद्वारे तुमचं निराकरण केलं जाणार आहे. तर या ठिकाणी जुन्या प्रश्नपत्रिका असतील आणि संभाव्य प्रश्नपत्रिका, तसंच as possible as topic notes या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल केले जाणार आहेत. तसंच या ठिकाणी तुमचा पेपर 2 कोणता आहे तो सुद्धा तुम्हाला कमेंट करायचा आहे. आणि हा जो नंबर दिलेला आहे 8010457760 या नंबरवर तुम्हाला काय करायचं आहे, कॉल करून संपूर्ण माहिती मिळवायची आहे. मी या ठिकाणी तुम्हाला जर या ठिकाणी नसेल कळलं तर डायरेक्ट बोलायचं की सरांना बोलायचं आहे, ते माझ्याशी तो या ठिकाणी तुम्हाला कॉल देऊ शकतील. याच्यासाठी तुमच्या स्क्रीनवर दिलेलं आहे ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. डबल अकॅडमी पुणे नावाचं ॲप्लिकेशन आहे, त्या ठिकाणी तुम्हाला काय डाउनलोड करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न आहे, RUSA scheme is launched mainly to provide. या ठिकाणी रुसा शिक्षण या ठिकाणी कशासाठी सुरू करण्यात आलेलं आहे? नंबर 1 ऑप्शन आहे सर्वांना परवडण्यायोग्य उच्च शिक्षण मिळावं म्हणून, सर्वांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं म्हणून, राज्यातील उच्च शिक्षण संस्थांना अर्थसहाय्य मिळावं म्हणून, किंवा या ठिकाणी महाविद्यालयातील संशोधनासाठी अर्थसहाय्य या ठिकाणी पुरवावे. हा प्रश्न या ठिकाणी आपल्याला परीक्षेत आलेला आहे. रुसा या ठिकाणी रुसा आपल्याला माहित आहे राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान. तर हे विशेष करून कशासाठी सुरू करण्यात आलेलं आहे? हे 2023 मध्ये या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. विशेषतः ही केंद्रीयची योजना आहे ज्याच्यामध्ये कशासाठी केलेली आहे की समानता, प्रवेश आणि उत्कृष्टतेची उद्दिष्टे, हे सर्व उद्दिष्टे साध्य करण्यासाठी या ठिकाणी हे रुसा मिशन मोड या ठिकाणी काय करण्यात आलेलं आहे, सुरू करण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा, हे रुसा मिशन मोड जे आहे या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी रुसा जे आहे राष्ट्रीय उच्चतर साक्षरता जे मिशन आहे त्याच्याशी संबंधित या ठिकाणी हे मिशन तयार करण्यात आलेलं आहे. नंतर या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं जर म्हणसाल या ठिकाणी कशासाठी आहे? तर या ठिकाणी राज्यातील उच्च शिक्षण संस्था ज्या आहेत त्यांना अर्थसहाय्य पुरवण्यासाठी ही रुसा ही योजना या ठिकाणी काय सुरू करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी 46व्या प्रश्नाचं आपल्याला जे उत्तर आहे तुम्हाला ते कमेंट करायचं आहे. तुमच्या ओळखीचं सुद्धा आहे, तुम्ही हे नाव ऐकलेलं सुद्धा आहे या ठिकाणी, जेणेकरून या ठिकाणी सरकारी विद्यापीठांना बघा काय आहे, राज्यातल्या सरकारी विद्यापीठ आणि महाविद्यालयांना निधी देण्यासाठी हे सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, the science that deals with the relation of the various organism with their environment is known as. या ठिकाणी विविध जीवांचे तसंच त्यांच्या पर्यावरणाशी असणाऱ्या संबंधाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रास काय म्हटलं जातं? काय म्हटलं जातं? विविध जीवांचं त्यांचा पर्यावरणाशी असलेल्या याच्याशी काय म्हटलं जातं? तर काय म्हटलं जातं? पर्यावरण. कारण की पर्यावरणाच्या जेवढी गोष्टी असतील, इकॉलॉजीमध्ये वेगवेगळे प्राणी असतील, वनस्पती असतील, तर या ठिकाणी एकमेकाचा जो काही रिलेशन आहे, एकमेकाचा जे काही संबंध आहे, तर या संबंधाच्या शास्त्राला आपण काय म्हटलेलं आहे? पर्यावरण शास्त्र असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर जागतिक पर्यावरण दिन किती तारखेला असतो? 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिन हा साजरा केला जातो. कारण की 5 जून 1972 रोजी या ठिकाणी कशी स्थापना झाली होती? UNEP ची स्थापना झाली होती, युनायटेड नेशन एन्व्हायरमेंट प्रोग्राम, ज्याचं हेडक्वार्टर कोणत्या ठिकाणी आहे? नैरोबी या ठिकाणी आहे. तर पर्यावरणाच्या संस्था आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे, ज्या ज्या इम्पॉर्टंट पर्यावरणाच्या संस्था आहेत त्यांचा आपण अभ्यास करणार आहे. पुढचा प्रश्न आहे, UGC ने उच्च शिक्षणातील शिक्षकांसाठी इंडक्शन कोर्स सुचवलेला आहे. UGC union grant commission जे आहे, या युनियन ग्रँट कमिशननं उच्च शिक्षणासाठी कोणता इंडक्शन कोर्स सुचवलेला आहे? तर त्या कोर्सचं नाव काय मग या ठिकाणी? प्रिपेअर फॉर टीचिंग. काय आहे? प्रिपेअर फॉर टीचिंग हा जो कोर्स आहे हा कोर्स त्यांनी सुचवलेला आहे. कशासाठी? युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, ज्याच्यामध्ये अध्यापनाची तयारी करण्यासाठी या ठिकाणी हा कोर्स सुचवलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, स्वयं. स्वयं हा उपक्रम विकसित केलेला आहे. तर स्वयं हा जो उपक्रम आहे कशासाठी सब विकसित केलेला आहे? तर या ठिकाणी स्वयं जो आहे विषय या ठिकाणी तांत्रिक विषयासाठी, मानवी विषयासाठी आणि व्यवस्थापन विषयासाठी, म्हणजे वरील सर्व विषयासाठी स्वयं हा जो प्रोजेक्ट आहे, स्वयं हा जो एक टेक्निकल प्रोजेक्ट आहे, हा टेक्निकल प्रोजेक्ट या ठिकाणी तिन्ही गोष्ट ज्याच्यामध्ये तांत्रिक सब्जेक्ट, मानव विषय आणि मॅनेजमेंट, तर या सगळ्या गोष्टीशी संबंधित हा स्वयं या ठिकाणी काय प्रोजेक्ट या ठिकाणी सुरू केलेला आहे. तर अशा तऱ्हेने मित्रांनो अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी येत आहेत. अशाच प्रकारचे प्रश्न आणि त्यांचं विश्लेषण आपण या ठिकाणी पूर्ण डिटेल्समध्ये, इन डिटेल्समध्ये, सध्या फक्त प्रश्न कसे येतात हे दाखवण्यासाठी आपण पाहिलेलं आहे. बाकी ज्यावेळेस आपले प्रश्नपत्रिका सोल्युशन असेल त्यावेळेस इन डिटेल्समध्ये आपण हे व्हिडिओ पाहणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण थांबूया. अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला येतील. लवकरच या ठिकाणी आपली बॅच सुरू झालेली आहे. ज्यांनी अजून प्रवेश घेतला नसेल ते प्रवेश घ्या, कारण की या ठिकाणी लवकरच या ठिकाणी 4 दिवसामध्ये तुमची जाहिरात येणार आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की जेणेकरून हेच या चॅनलवर तुम्हाला सर्व अपडेट्स काय भेटणार आहेत. Thank you.